वृत्तांत प्रधान राक्षो आखांत प्रणावर्त सर्वासी.
इथं कथा अशी चाललेली आहे, कारण राजा रावणाच्या मनाला खेद झालेला आहे आणि प्रभू रामचंद्र वानर सैन्य घेऊन लंकेवर आलेले आहेत, असा त्या रावणाच्या मनाला खेद वाटू लागलेला आहे.
आदी वदने अवघे स्वस्थ काही न बोलती शब्द, तया कळी प्रेमानंद करी अनुवाद जानकीसी.
त्यावेळेस राजा रावण प्रधानजीला बोलू लागले. त्यावेळेस असणाऱ्या प्रधानांनी मानाखाली घातल्या आणि लज्जायमान झालेले आहेत आणि त्यांच्या मनाला खेद वाटू लागलेला आहे.
आला देखो नि श्री रघुनाथ तू का व्यर्थ भोसितात, काय श्रीराम लक्ष्मणाची कात कंता कमी समजता कोण गणी.
त्यावेळेस असणारे राक्षस सैन्य आणि रावण मनामध्ये चिंतित झालेले आहेत. प्रभू रामचंद्र लंकेला येऊन ठेपलेले आहेत आणि त्यांच्या मनाला मोठी चिंता वाटलेली आहे.
इंद्र अनिला बांधोने बंदी घातले सुरगण, राम लक्ष्मण ते कोण वानर गण कोण गणी.
त्यावेळेस असणारा इंद्रजित इंद्र म्हणले गळा बांधून आणलेला होता, तेव्हापासून म्हणले इंद्रजिताची ख्याती होती आणि प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण म्हणले काय एक चिलटासारखे आहेत असे असणारे वानर सैन्य बोलू लागलेले आहे.
वानर सोय पाले खाईर राम लक्ष्मण मनुष्य मात्र, तो तेव्हा मुचा नित्यार भय दुर्धर तुझ कैचे.
राक्षस काय बोलू लागले, म्हणले असणारे वानर म्हणजे पाले खाईर आणि मनुष्य म्हणजे आमची खाण्याची वस्तू. आणि काय म्हणले त्या राम लक्ष्मणाचा बडीवार सांगतात असे असणारे राक्षस बोलू लागलेले आहेत.
स्वामीने रावे सुखे स्वस्थ तोही जाणीसी माझा पुरुषार्थ, जो जो आला हे येत ते मी समस्त मारीन.
त्यावेळेस राक्षस सैन्य प्रधान बोलू लागलेले आहेत, जे जे ह्या लंकेला आलेले आहेत त्यांना मी मारणार आहे आणि स्वामींनी म्हणले माझ्या जीवावर निर्धास्त राहायचं आहे असे असणारे सैन्य प्रधान बोलू लागलेले आहेत.
विकट बाणे विरसरणी राम लक्ष्मण पाडीन रणी, अंगद सुग्रीव राजा दोन्ही रणी सोदोनी मारीन.
त्यावेळेस असणारे बोलू लागले, म्हणले राम लक्ष्मण म्हणले एका बाणानं पाडीन आणि असणार वानर सैन्य सारं रणांगणामध्ये लोळवीन असे असणारे बडाया मारू लागलेले आहेत.
ज्याचे पवाडे अद्भुत कदान केले लंके आत, तो म्या मारीन हनुमंत जामिवंत दुसरा.
त्यावेळेस बोलू लागला म्हणले लंकेमध्ये एक वानर ना हनुमंत नावाचा आलतो, त्याने एवढा बडीवार केला आणि त्याला मारीन म्हणले असे असणारे राक्षस सैन्य बोलू लागलेले आहेत.
नळ निळगत मादन तिसरा तारळ पाषाण पसन, सुसेन एक वानर सैन्य निर्दाळून बांधीन.
त्यावेळेस बोलू लागले राम लक्ष्मण मारीन, अंगद सुग्रीव हनुमंताला मारीन, तर तर मारीन आणि सर्व वानर सैन्याचा निपात करीन असे असणारे बोलू लागलेले आहेत.
माझ्या बाणाची झडाडी राम लक्ष्मण प्रती प्रवडी, मारीन वानराच्या कोडी ते बापोडी मरकटे.
हे रावणा म्हणले माझा बाण तुला तर माहिती म्हणले असणाऱ्या सर्व वानर सैन्य मारीन, राम लक्ष्मण मारीन, सर्वांना निर्दाळीन आणि असणाऱ्या लंकेला मुक्त करीन असे बोलू लागलेले आहे.
आयकोनी इंद्रजिताचे वचन प्रस्थ बोल्या ती गरजून, राया तुझे शत्रुदमन मी करीन एकला.
असं इंद्रजित बोलल्यावर प्रस्थ प्रधान काय बोलू लागले ते आता पुढच्या ओळीमध्ये आपण ऐकू.
माझ्या मुसळ घाया पुढे राम लक्ष्मण बापुडे, काय शिवानर बळयडे रणी रोकडे मारीन.
त्यावेळेस असणारा इंद्रजित अशा बोलल्याबरोबर एक प्रस्थ प्रधान उठला आणि म्हणला माझ्या मुसळाच्या गायानं म्हणले राम लक्ष्मण म्हणले ते काय बाप पुढे म्हणले.
चला पुढील वाचक गौरधन बडे, वाचक गौरधन बडे आणि सूचक बडेदादा पाटील.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
चला हा घेतो ना दाट दाटून म्हणते तर होतोय.